नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी बनवणार आहे दुपारच्या स्वयंपाकामध्ये शिराळ आणि डाळ अशी रस्सा भाजी बनवणार आहे, भाकरीसोबत बनवणार आहे. तर इथे मी मसूर डाळ आणि मूग डाळ अशी मसूर डाळ मी दोन वाटी घेतलेली आहे, छोट्या वाट्या घेतलेल्या आहेत आणि एक वाटी मी मूग डाळ घेतलेली आहे. ही मी दोन तास भिजवून घेतलेली आहे. इथे मी एक शिराळ घेतलेला आहे, त्याच्यावरच्या शिरा काढून कट करून घेतलेला आहे. एक मी कांदा घेतलेला आहे, बारीक कट करून घेतला आहे. टोमॅटो एक घेतलेला आहे, तो देखील मी कट करून घेतला आहे. लसूण घेतलेले आहे, ते मी सालीसह ठेचून घेतलेला आहे, एक एक दहा एक पाकळ्या असतील. कढीपत्ता घेतला आहे फोडणीसाठी आणि कोथिंबीर आणि इथे मी खोबरं घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी डाळ आणि शिराळ अशी रस्सा भाजी बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कुकर घेतलेलं आहे, कुकरमध्ये मी बनवणार आहे. दोन शिट्टी करून भाजी बनवून घेणार आहे. आता मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. तर यामध्ये मी तेल घालून घेते. तेल तुमच्या आवडीनुसार घालून घ्या. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी फोडणीचं साहित्य घालून घेते. मोहरी घालून घेतले, अगदी दीड चमचा घालून घेतले छोटा. जिरं एक चमचा घालून घेतलेला आहे. एक चमचा मी हळद घालून घेतलेली आहे. मोहरी छान आपली तडतडलेली आहे. हिंग एक छोटा चमचा मी घालून घेतलेली आहे. इथे मी लसूण घालून घेते. कढीपत्ता घातला. हे छान तडतडल्यानंतर मी कांदा घालून घेणार आहे. फोडणी छान परतली गेली. आपण आता याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. कांदा मी छान असं परतून घेणार आहे. कांदा बघू शकता छान परतला गेला आहे. कांदा बिलकुलही कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर त्याचा वास आहे तो आमटीला लागण्याची शक्यता सॉरी भाजीला लागण्याची शक्यता असते. आता यामध्ये मी टोमॅटो घालून घेणार आहे. टोमॅटो देखील मी छान शिजवून घेणार आहे.
तर यामध्ये मी एक चमचा मीठ घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालून घ्या. मी छान असं परतून घेते. मीठ घातल्यामुळे काय होतं, कांदा आणि टोमॅटो शिजायला मदत होते, लवकर शिजलं जातं. टोमॅटो आपला चांगला शिजला गेला आहे. आता यामध्ये मी काही बेसिक मसाले घालून घेते. मालवणी मसाला आहे, हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे आणि हे बेडगी मसाला आहे. आणि याच्यामध्ये हा गरम मसाला आहे. मसाले सगळे मी एकजीव करून घेते आणि छान परतून घेते कांदा. एक मिनिट आपला झालेला आहे. छान कलरसुद्धा आलेला आहे आणि वाससुद्धा खूप छान येतोय. आता यामध्ये मी आपल्या सोयीनुसार मी पाणी घालून घेणार आहे. गॅस मी थोडा फास्ट करते. तुम्हाला कितपत पाणी हवं आहे त्याप्रमाणे घालून घ्या. तर यामध्ये मी ओला नारळ घालून घेणार आहे, कोथिंबीर घालून घेणार आहे. तुम्ही बघू शकता छान भाजीला कलर देखील आलेला आहे. आता याला मी दोन शिट्या काढून घेणार आहे. मीठ ऑलरेडी मी घातलेलं आहे. इथे बघू शकता आपल्या दोन शिट्या काढून झालेल्या आहेत. वाफ देखील गेलेली आहे. तुम्हाला दाखवते मी. छान कलर देखील आलेला आहे, वास देखील छान आलेला आहे आणि इतपत घट्ट ठीक आहे. खूप छान झालेली आहे. आता मी ही एका बाउलमध्ये काढून घेते. अशा प्रकारे आपली शिराळा आणि डाळ अशी रस्सा भाजी रेडी झालेली आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान होते आणि ही भाकरीबरोबर अगदी खूप छान लागते आणि झटपट होणारी रेसिपी आहे, कमी साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे. अगदी आपल्या घरामध्ये जे बेसिक साहित्य असतं त्यामध्ये ही रेसिपी होणारी आहे. टिफिनला देखील तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.